महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त शहरातील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियमवर पालकमंत्री श्रीमती मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते पार पडले मुख्य शासकीय ध्वजारोहण. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते बालविवाहमुक्त भारत आणि गाळमुक्त धरण व गाळमुक्त शिवार या जनजागृतीपर चित्ररथाचे हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन. राज्य शासनाच्या अधिसूचनेनुसार दिव्यांग कल्याण विभाग हा स्वतंत्र निर्माण करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय न्याय भवन येथील इमारतीत जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन. घराचा कुलूप तोडून चोरांनी अंदाजित 4 लाख रुपये केले लंपास. शहरातील जवाहर कॉलनी येथील घटना. नानलपेठ पोलीस स्टेशन PI Khanji यांनी केला घटनास्थळाचा पंचनामा. पाथरी नगर परिषदमध्ये कोट्यावधी शासकीय रुपयांची फसवणूक, उपोषणकर्त्यांचा गंभीर आरोप. पाथरी नगर परिषद समोर सुरू आहे आमरण उपोषण. परभणी तालुका तहसील कार्यालय संजय गांधी निराधार अनुदान वाटप घोटाळ्याची चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. सेलू तालुक्यातील ज्ञानोपासक विद्यालय कुपटा येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा. मुख्याध्यापक RP Talware यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिनानिमित्त भारतीय कम्युनिस्ट पक्ष परभणी कमिटीच्या कार्यालयावर शेतकरी व कामगार मेळावा संपन्न. कॉम्रेड राजन क्षीरसागर यांची अखिल भारतीय किसान सभेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आयटक संलग्न सर्व युनिट्स तसेच किसान सभा परभणीच्या वतीने करण्यात आला सत्कार. अखिल भारतीय किसान सभाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कॉम्रेड राजन क्षीरसागर यांची निवड झाल्याबद्दल जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते सत्कार. महाराष्ट्र लोकसेवा हक्क 2015 दिनानिमित्त 100% उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल मानवत नगर परिषदच्या वंदना इंगोले यांचा जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे व पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान. इस्रायल प्रोडक्ट बॉयकॉट करण्याची सय्यद कादर यांनी केली मुस्लिम जनतेस अपील. रहीमनगर ते उगळा महादेव पर्यंतच्या रस्त्याची दुरावस्था, रोड दुरुस्त करून देण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी. आजपासून महानगरपालिकेच्या 7 दिवसीय शिबिरास सुरुवात. मालमत्तेचे हस्तांतरण, नामांतरण व नवरचना विभागाच्या अर्जांवर होणार कार्यवाही.
परिषदेच्या शिक्षकांतर्फे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संघाचे राज्य कार्याध्यक्ष गे यांना शहरातील जीप कन्या प्रशाळा परिसरात देण्यात आले चारचाकी वाहन भेट. परभणी तालुक्यातील साबा येथे अवैध देशी दारू विक्रीवर पोलिसांनी छापा टाकून केली अवैध देशी दारू जप्त, आरोपींविरोधात करण्यात आला गुन्हा दाखल. महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त पाथरी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय जिल्हास्तरीय मदत कक्षाचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त उपविभागीय कार्यालय गंगाखेड येथे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते ध्वजारोहण. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी कदम मामा यांच्या दुःखद निधनानंतर त्यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांची घेतली सांत्वनपर भेट.